नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना फोर टक्स ब्लाऊज शिवायचे असतात किंवा त्याचे टक्स कशा पद्धतीने घ्यायचे आहेत पुढच्या भागाचे, तर अगदी तुम्हाला व्यवस्थित असे परफेक्ट तुम्हाला टक्स घेण्याची पद्धत जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा फोर टक्स ब्लाऊज जे आहे ते अगदी ॲक्युरेटमध्ये वेअर केल्याच्या नंतर दिसला पाहिजे त्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करायचा आहे. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला फोर टक्स ब्लाऊजचे टक्स किती घ्यायचे आहेत, कसे घ्यायचे आहेत हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजमध्ये कुठलाच प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता हा जो आहे तो बत्तीस साईजचा आहे. कंपल्सरी आपल्याला तीन टक्स जे आहेत ते आपल्याला कंपल्सरी ठेवायचे आहेत. या साईडचा ठेवायचा आहे आपल्याला तीन इंच, या साईडचा ठेवायचा आहे आपल्याला साडेतीन इंच, या साईडचा ठेवायचा आहे आपल्याला दोन इंच आणि या साईडचा तुम्हाला चेंज होणार आहे. साईजनुसार हा टक्स तुमचा लांब होणार आहे. याची लांबी घेतलेली आहे बत्तीस साईजसाठी साडेपाचची घेतलेली आहे लांबी. इथे घेतलेली आहे मी ही साडेतीनची घेतलेली आहे लांबी. तसंच आपल्याला तीनचा जो आहे तोही आपण अशा पद्धतीने इथे या पद्धतीनेच तुम्ही आखून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं जे काही ब्लाऊज आहे ते व्यवस्थित असं त्याचं टीच झालं पाहिजे. सेम दोन्हीचे टक्स जे आहेत दोन्ही पार्टचे सेम झाले पाहिजेत. त्याच्यासाठी आपण काय करत असतात, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. आता या साईडचा जो टक्स आहे तो आपल्याला कंपल्सरी दीड इंच घ्यायचा आहे. इथला टक्स जो आहे तो साईजनुसार घ्यायचा आहे. इथला हा ही जी उंची आहे कंपल्सरी आपल्याला दोन इंच घ्यायची आहे आणि इथून आपल्याला हा जो मोंड्याचा भाग आहे तेथून आतमध्ये या साईडला ज्या साईडला आपण फिटिंग करतात त्या साईडपासून आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला स्टार्टिंग इथे करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचे टक्स जे आहेत ते घ्यायचे आहेत. आता आपण स्टार्टिंग करणार आहेत या टक्सपासून. आता हा जो टक्स आहे आपला खालचा टक्स किती घेत असतात आपण, अर्धा इंच घेत असतात, पण आपण जिथे मार्किंग केलेली आहे दोन इंचाची तिथून अशा पद्धतीने आपण अर्धा इंचाचा हे घेत असतात. तर हा अर्धा आणि आपल्याला या साईडला सोडून द्यायचा आहे. आता इकडचे जे टक्स आहेत ते मी कसे घेते तेही तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की कशा पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजचे टक्स घ्यायचे आहेत.
आता हा घेतलेला आहे. आता हे तीन टक्स जे आहेत ते आपल्याला सेम घ्यायचे आहेत. पाहू शकता हा टक्स आपल्याला सेम मधोमध ती रेषा जी आहे ती घ्यायची आहे आणि अगदी अगदी नॉर्मल पाव इंचहूनही कमी घ्यायचा आहे आपल्याला हा. तर तो तुम्हाला शेवटला दाखवणारच आहे मी कशा पद्धतीने घेतलेला आहे तो. इथून स्टार्ट करायचा आहे, या साईडला लॉक करून शिलाई सोडायची आहे तिन्ही टक्सली. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण टक्सचे पॉईंट जे आहेत ती या पद्धतीने घेतलेले आहेत. तिन्ही टक्स पाहू शकतात. याच शिलाई जी आहे ते आपल्याला सेम शिलाई या तिन्ही टक्सची घ्यायची आहे. इथे स्टार्टिंगला तुम्ही थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, पाव इंच घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या साईडने सोडत सोडत इकडच्या साईडला आपल्याला लॉक करून शिलाई सोडायची आहे. तुम्ही पाहिलंच असेल कशा पद्धतीने मी लॉक केलेला आहे. तर याचा पफ्स पाहू शकतात की असा खूप छानमध्ये दिसतो. तुम्हाला कटोरी ब्लाऊज जरी वेअर करू वाटत नसेल तर तुम्ही फोर टक्स ब्लाऊजही वेअर केला ना तरी पण अगदी परफेक्ट असा पफ्स येतो याला. तर आता इथे मी क्रॉस पट्टी पण लावून घेणार आहे. पाहू शकतात अशी आपल्याकडं क्रॉस पट्टी आहे. तर याचा फोर टक्सचा कटिंगचा व्हिडिओ मी भरपूर सारे टाकलेले आहेत, तर तुम्ही पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन पूर्ण व्हिडिओ जे आहेत ती पाहू शकतात. Usha fashion blouse designer म्हणून चॅनल आहे त्याच्यावर सर्च आणि तिथे तुम्हाला सर्व काही व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला माहिती देत असते. आता हे जे टोक आहेत आपल्याला टोक कुठल्या साईडने जोडायचं आहे, आपल्या काजी बटन पट्टी ज्या साईडने असते त्या साईडने आपल्याला हे टोक जे आहे ते ठेवून घ्यायचे आहे दोन्ही पार्टचे. तर क्रॉसपट्टीचा आकार जो आहे कटोरी ब्लाऊजचा वेगळा असतो आणि फोर टक्स ब्लाऊजचा वेगळा असतो, तर ते तुम्हाला कटिंगमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि आपल्याकडे रेडीमेड पेपर कटिंग आहे, त्याच्यासाठीही तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात ज्यांना कुणाला पेपर कटिंग पाहिजे आहे त्यांनी. आता इथे स्टार्ट करून घ्यायचा आहे पूर्ण. पुन्हा ही शिलाई मारल्याच्या नंतर हा कपडा पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि या दुसऱ्या साईडची जी क्रॉसपट्टी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे टीच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा कपडा जो आहे तो बाहेर घ्यायचा आहे, म्हणजे आपला फोर टक्स ब्लाऊजचा हा पुढचा व्यवस्थित असा फोल्ड झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फोर टक्स ब्लाऊजचे जर टक्स घेतले तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही आणि अगदी परफेक्ट बसणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही फोर टक्स ब्लाऊजचे या पद्धतीने नक्की टक्स घ्यायचे आहेत, जेणेकरून बरे बऱ्याच महिला काय करतात, हे जे टक्स आहेत ना हे खूप मोठे मोठे घेतात, इथून कंपल्सरी पाव पाव जास्त पाव इंचाहूनही जास्त घेतात, अर्धा इंचाचा टक्स घेतात, कुठं काय होतं मग त्याच्यात तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त हा जो आहे खालचा तोच फक्त अर्धा इंचाचा घ्यायचा आहे आणि बाकीचे जे आहेत पाव इंचाहूनही कमी घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला टक्स जे आहेत ते घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला फोर टक्स ब्लाऊज जो आहे तो अगदी परफेक्ट असा बसला पाहिजे. आता हा असा जर तुम्ही व्यवस्थित असा जर हे ठेवलं तर याचा आकार जो आहे ना या पद्धतीने दिसतो, पाहू शकता अशा पद्धतीने दिसतो. पण आता इथे प्रेस केलेलं नाही आहे हे ब्लाऊज, तर ह्या पद्धतीने असा गोल आकार दिसतो. तर मैत्रिणींनो अशाच पद्धतीने आता हा एक्स्ट्राचा आपण कपडा जो आहे तो कट करून टाकणार आहे आणि अशा रीतीने आपण फोर टक्स ब्लाऊजचे टक्स कशा पद्धतीने घ्यायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, जेणेकरून तुमचे प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजेत. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील आणखीन काही तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.